माझी जन्मठेप. प्रकरण तिसरे. ठाण्याचे कारागृह. कारागृहात जिकडे तिकडे गडबड. पन्नास वर्षे शिक्षेचा काळे पाण्याचा एक बॅरिस्टर बंदिवान. अधिकाऱ्यांची सक्त आज्ञा की कोणी माझ्याकडे पाहूसुद्धा नये. एक भाग अगदी झाडून सारे वॉर्डर आणि बंदिवान बाहेर काढून रिकामा करून ठेवलेला. पण त्या सक्त आज्ञेस बंदीगृहाची जिज्ञासा दाबता येईना. ज्या खोलीत मला ठेवले होते त्या खोलीवर अगदी दुष्टातले दुष्ट म्हणून जे नावाजले होते असे मुसलमान वॉर्डर ठेवले होते. अगदी कडकडीत एकांत. जेवण आले. घासही जाईना. बाजरीची अगदी भिकारडी भाकर व कशाची काय की अगदी आंबट भाजी. ती तोंडात धरवेना. भाकरीचा तुकडा तोडावा, थोडा चावावा व घोटभर पाणी प्यावे आणि त्याबरोबर गिळावा अशी भाकर काही खाल्ली. संध्याकाळ लवकरच झाली. खोलीचे दार बंद होऊन लोक जाताच अंथरूण टाकून पडलो. अंधार पडू लागला. तोच मनुष्याचा आवाज जे आपण स्वतःलाही ऐकू जाण्यास भीतो असा कुठून तरी आला. हळूच पाहिले तो दुष्टातील दुष्ट म्हणून जो वॉर्डर मजवर ठेवले होते त्यातीलच एक मला दारापाशी हळूच बोलावीत आहे. आलो. इकडे तिकडे पाहून तो बंदिवान वॉर्डर मला म्हणाला, महाराज, तुमच्या शूरपणाची ख्याती मी ऐकली आहे. अशा शूर पुरुषाच्या चरणाचा मी दास आहे. आपल्याविषयी मला काय करता येईल ते मी करीत जाईन. आता मी एक बातमी सांगतो, पण ती तुमच्यापासून फुटता कामा नये. नाहीतर मी मेलोच म्हणून समजा. तुम्ही वीर आहात. तुम्ही चुगलीचे हे भ्याड कर्म करणार नाही, ही माझी निश्चिती आहे. पण आपले सावध केले. असे एकसारखे पण अतिदबत बोलत आणखी पुढे घुसून त्याने सांगितले, तुमचा भाऊ पण येथेच आहे. कोणता भाऊ? धाकटा. कोणी पाहते की काय म्हणून शक्का तो झटकन मागे झाला. मी पण आत सरकलो. धाकटा भाऊ. विशीच्या आतील ही मुले. लॉर्ड मिंटोवर अहमदाबादेत फेकल्या गेलेल्या बॉम्बचे प्रकरणात अटकाव होऊन त्या हालअपेष्टास अलोट धैर्याने अठराव्या वर्षीच तोंड देण्याचा त्यास प्रसंग आला. येथून सुटून घरी रात्री अंथरुणावर अंग टाकून विसावून घेतो न घेतो तोच त्यास राज्यक्रांतीच्या आणि राजकीय वधाच्या भयंकर आरोपाखाली पकडून पुन्हा तुरुंगात खेचण्यात आले आणि वर्षभर यातनांचे, धाकांचे, निर्दयतेचे आघात एकामागून एक पडत असतानाही त्या कोवळ्या वयातही ज्याचा कठोर निश्चय अंगीकृत वृत्तापासून लेश मात्रही चळला नाही तो माझा लहान धाकटा भाऊ.
आई बाप लहानपणीच वारल्याने त्यास त्या दोघांचे ठिकाणी मीच झालो होतो. क्षणभर मजपासून दूर होताच जो परवा परवापर्यंत रडू लागे तो माझा धाकटा भाऊ इथेच असाच बेड्या पडलेला चक्कीसारखे कठीण काम करत आहे. आणि जणू काय त्याचे ते हाल कमीच होते म्हणून आता त्यास आज मी माझ्या जन्मठेपेची शिक्षेची बातमी कळवणार. जन्मठेप शिक्षा झाल्याचे जरी त्यास ठाऊक होते तरी त्या सर्वांना जवळजवळ असे निश्चित वाटे की हेगमध्ये मी सुटणार आणि फ्रान्सला परत पाठवला जाणार. या आनंदात ते माझे सहकारी स्वतःची दुःखेही विसरत असत. पण आता त्यांचा तो शेवटचा आशातंतू तुटून मी खरोखर काळेपाण्यास जाणार ही बातमी मी देणार. एक वडील भाऊ जन्मठेपेवर काळेपाण्यास गेलाच होता. आज मीही जन्माचा अंतरणार. आज जे पोर खरोखरच पोरके होणार. मी अंदमानाला जवळजवळ पुन्हा न दिसण्याकरता जाणार हे जेव्हा त्याच्या मनात येईल तेव्हा त्याच्या त्या कोमल मनाची काय स्थिती होईल? आणि तो सुटून आता कोणाकडे जाईल? कोण त्यास पाठिंबा देईल? कोण त्याचे शिक्षण पूर्ण करेल? ते कोवळे पोर ज्या दाराशी जाईल ती ती दारे कपाळास आठ्या घालून धडाधड बंद केली जातील ना? दुःखाच्या उमाळ्यावर हे सर्व विचार एकदम तरंगून पुन्हा बुडून गेले. काही पुन्हा उसळत हृदयास कासावीस करत राहिले. दादा, हे घ्या. तोच वॉर्डर पुन्हा जवळ आला. चांगलाच अंधार पडला होता. दादा, ओ, हे घ्या, असे म्हणून एक पाटी माझे हाती त्याने दिली आणि बजावले की आपल्यास आपल्या भावाची जर बातमी काही दिली असेल तर त्यास दहा वर्षे काळे पाणी दिल्याविना सोडणार नाही अशी सुपरिटेंडंटाने सर्व वॉर्डरास आज्ञा फर्मावली आहे. आपण अवाक्षर बोलाल तर मी मरेन. इतके विनवून तो मागे फिरला आणि दूर जाताच मोठमोठ्याने जोडा कर कर वाजवत व तालबद्ध पावले टाकत पहारा करू लागला. ती पाटी म्हणजे बाळाचे, धाकट्या भावाचे पत्र होते. दूर कंदील जळत होता. किंचित दिसत होते. त्यात मी ते अत्यंत प्रेमाने वाचले. त्यात दुःखाचा किंवा तेजोभंगाचा एक शब्दही नव्हता. उलट अंगीकृत दिव्य व्रताच्या पूर्वीस्तव याहूनही कठोर तपश्चर्या करावी लागली तरी त्यात काय आहे, चिंता नाही, असा धैर्य संदेश धाडलेला होता. मी त्या पत्रास उत्तर देण्याचे ठरवले. अंदमानमध्ये एक वर्षाने एक पत्र टाकता येते, परंतु कधीकधी तीही सवलत मिळत नाही असे मी ऐकले होते. तेव्हा न जाणो बाळास पत्र टाकण्याची ही आपली आयुष्यातील शेवटची संधी असू शकेल.
मी त्या वॉर्डरास परत खुणावले. तो दबत आला. पण आता रात्री काय ते पुढे बघू म्हणून निघून गेला. अर्धी अधिक झोप झाली असेल. दाराचे गजात हळूहळू खडबड ऐकू आली. चमकून उठलो. पाहतो तो वॉर्डर दांड्याने खडबडवीत होता. हाताने लिहा असे त्याने खुणावले व कंदील जवळ आणला. माझ्याशी एक शब्द बोलताना धरला गेला तरीही ज्यास शिक्षा झाल्याविना राहिली नसती त्या या दुष्टातील दुष्ट म्हणून समजल्या जाणाऱ्या घातकी दरोडेखोराचे मनातही मजविषयी इतकी सहानुभूती उत्पन्न झालेले पाहून मला मलाच आश्चर्य वाटले. हा अनुभव मला पुढे वारंवार येत गेला. मी त्याचे आभार मानू लागलो. परंतु तो घाईने म्हणाला, दादा, पहिल्यांदा ते झटकन लिहून काढा. सुटेन वा मरेन. तरी देखील शंका आली, न जाणो लिहून घेऊन हा ही पाटी बाळाच्या हाती न देता अधिकाऱ्यासच देऊन आपल्याच तोंडघशी पाडणार नाही कशावरून? माझा जन्म डिटेक्टिव्हांशी पेचपास खेळण्यात गेलेला होता. म्हणून मी कोणाच्याही नावेगावे वा विशिष्ट स्फुट कार्यक्रम न लिहिता अंदमानाच्या अंधकाराच्या फलकावर दोन तीन आशेच्या कोंचल्या मारून लिहिले की जर येथील नियमाप्रमाणे मला कुटुंबास तिकडे दहा पाच वर्षांनी नेऊ दिले तर जीवित तिकडे ज्ञानाच्या व्यासंगात घालवीन आणि मला जरी परत हिंदुस्थानाच्या पुण्यभूमीच्या तटावर पाय ठेवता आला नाही तरी मी रचत असलेले महाकाव्य जसे ततः प्राचेतसः शिष्यो रामायणमितस्ततः मैथिलीयो कुशलयो जगद्गुरुरुदिते असे ईश्वराने दिले तर त्या अभिनव कुमारांचे कंठांनी देशभर प्रख्यात करवेन. एका आयुष्याचे साफल्य संपादण्यास हे कार्य समर्थ आहे. या कार्यक्रमास धरून मी पंचवीस वर्षे अंदमानास काढीन. परंतु जर ही एक जन्मठेप भरल्यावरही मला सोडण्यात नाही आले तर मात्र सुटेन वा असा मरेन हा माझा निश्चित निर्धार आहे. तू चिंता करू नकोस किंवा जीवित विफल झाले म्हणून खिन्न होऊ नकोस. बाष्पयंत्रात प्रेरणा उत्पन्न होण्यासाठी आपल्या देहास इंधन करून जर कोणी जळत राहिले पाहिजे तर ते मग आपणच का राहू नये? असले नुसते जळणे राहणे हे कर्मच आहे. इतकेच नव्हे तर महत्कर्म आहे. वॉर्डरने खाकरून आटपा म्हणून सूचना केली. मी पाटी दाराशी ठेवून मागे सरलो. जाता जाता त्यास म्हटले, तुम्हास माझ्यासाठी लवलेशही त्रास पोचू नये अशी माझी इच्छा आहे. तुम्ही पाहिजे तर तुम्हाला कर्तव्य वाटत असेल तरच हे साहस करा. तो हसला. छी, हे कसले साहस? दादा, मी काही चोर नाही. आम्ही भरगावात शिरून उघड दरोडा मारलाय आणि लढत निसटूनही गेलो. दादा, मी शूर पुरुष आहे आणि म्हणूनच तुमच्यासारख्या शूराचा बंदा आहे. माझे साहस काय? मला दोन महिने सुटूनच उरलेले आहेत. तुमचे साहस की अशा प्रसंगात असे हसतमुख?
पत्र पोचवले. तो गेला. त्याने बाळास पत्र प्रामाणिकपणे पोचवले. परंतु त्याने केलेल्या शौर्याची व्याख्या मात्र माझ्या ध्यानातून गेली नाही. दरोडेखोर चोरीला पाप आणि तुच्छ कर्मे समजतात. मांग डोंबास शिवत नाही, त्यातलाच हा प्रकार. दुसऱ्या दिवशी मी त्यास अन्योक्तीने असे सुचवण्याचा प्रयत्न केला की स्वार्थसाधू लुटमार ही एका अर्थी शौर्य आहे असे मानले तर ती श्रेयस्कर किंवा स्तुत्य नाही. तोही मनात समजला आणि पुन्हा दरोड्याचा उल्लेख बढाईखोरपणे करेनासा झाला. माझ्या येण्यानंतर एक दोन दिवसांच्या आतच बाळाला ठाण्याहून बदलून दुसरीकडे नेण्यात आले. जरी मला तो पुन्हा कधी भेटू शकेल की नाही याची वानवा होती हे अधिकाऱ्यास माहीत होते, तरी देखील तितक्या जवळ, एका भिंतीच्या आड येऊनही त्याची माझी भेट त्यांनी घडू दिली नाही. त्यानंतर तो कोठे गेला, केव्हा सुटला, काय करू लागला ते मला वर्षानुवर्षे काही एक कळले नाही, कळू दिले गेले नाही.